देशातील विविध भागात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अशातच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला विविध व्हिडिओ याच संदर्भातले व्हायरल झाल्याचं पाहायला मिळतं. असाच एक काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. 2 सेकंदामुळे तरुणाचा जीव वाचलेला आहे. नक्की घटना काय घडली आहे सविस्तर पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर देव तारी त्याला कोण मारी असं म्हटलं जातं. याचाच प्रत्यय एका ट्रक चालकाला आलाय. त्याचा जीव थोडक्यात वाचलेला आहे. उत्तराखंडमध्ये सध्या पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. ठिकठिकाणी पाणी साचल्यानं रस्त्यांचं भूस्खलन झालंय आणि यामुळे दरड कोसळल्याच्या घटना देखील घडत आहेत. अशातच सोशल मीडियावरती देखील एका ट्रक चालकाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये जोरदार पावसामुळे रस्त्यांचं नुकसान झालंय. सध्या सोशल मीडियावरती एका ट्रक चालकाचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये ट्रक चालकाचा 2 सेकंदासाठी जीव वाचलाय. हा व्हिडिओ पाहून खरंच ट्रक चालकासोबत चमत्कार घडल्याचं म्हणता येईल. आजकाल कुठेही प्रवास करताना सावधगिरी बाळगावी लागते. कधीही कुठेही कोणती घटना घडेल हे सांगता येत नाही. निसर्गातील बदलामुळे पावसाळ्याच्या दिवसात दरड कोसळण्याच्या घटना घडतच असतात. सध्या उत्तराखंडमध्ये जोरदार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचलंय, रस्ते बंद केलेले आहेत, रस्त्यांना तडे गेलेले आहेत. साचलेल्या पाण्यातून प्रवास करणं कठीण झालंय. तर अनेक ठिकाणी डोंगराळ भागात दरड कोसळण्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ट्रक जात असताना एक दगड पडत आहे, त्यामुळे ट्रक थांबला आहे. मात्र थोड्याच वेळात ट्रकने रस्ता पार केल्यानंतर मोठमोठे दरड कोसळलेली आहे. ट्रकने रस्ता पार केल्यानंतर काही सेकंदांमध्ये दरड कोसळल्यानं कोणतंही नुकसान व जीवितहानी झालेली नाहीये. काहीसा चमत्कारच घडला असंच हा व्हिडिओ पाहून म्हणता येईल.